चान्स भेटत नव्हता आणि पुढे जातच नव्हतो मी. तर मी गावासाठी खेळायला लागलो टेनिस. पहिल्याच वर्षी मी खूप ट्रॉफी आणलेले घरी, माझ्या पूर्ण घरी असं शोकेस भरून भरले, खूप पूर्ण भरले.
हे खरंच कमाल आहे. 3:30ला सगळी फॅमिली उठायची म्हणजे.
हां, पप्पा उठायचा, मम्मी उठायची आणि भाऊ उठायचा.
हां
मम्मी टिफिन बनवून द्यायची सकाळी, भाकरी भुजायची आणि जेवण बनवून द्यायची, टिफिन पॅक बिक करून.
हां हां
पप्पा उठायचे, दूध गरम करायचे, काही ना काजू बिजू खायला द्यायचे आणि मी जायचो.
हां
भाऊ सोडायला यायचा दिव्याला. म्हणजे मी सर्व मॅच खेळलो विनू मंकडचे, फायनलपर्यंत सर्व मॅच खेळलो.
बरोबर, विनू मंकड, हो बरोबर.
पूर्ण टुर्नामेंटमध्ये माझे 18 विकेट होते आणि मी टॉप 3मध्ये होतो.
हां
मी पहिली मॅच खेळलो इंग्लंडसोबत.
हां.
पहिल्याच 7 ओव्हरमध्ये त्यांचे 6 विकेट होते, 6 का 7 विकेट होते. त्यात मी 3 काढलेले, 2 बॉल 1 LB.
नमस्कार मित्रांनो, आज आपण एका वेगळ्या ॲम्बियन्समध्ये आलो आहे, वेगळ्या ठिकाणी आलेलो आहे. आपल्याला डोंबिवली माहिती आहे, पण डोंबिवलीपासून जवळजवळ 7-8 किलोमीटरवरती लोढा फेमस आहे, पण लोढापासूनही 3 किलोमीटरवरती देसाई गाव आहे, जे मूळचे डोंबिवलीकर किंवा मूळचे इथले असे लोक आहेत, त्यांच्यामध्ये आज आपण आलेलो आहे. आणि अंडर 19चा वर्ल्ड कपचा सध्या मौसम आहे आणि त्याच्यासाठी भारताच्या टीममध्ये रिझर्व्ह म्हणून निवड झालेला Prem Devkar आज स्पोर्ट्स कट्टाच्या या विशेष भागात आलेला आहे. प्रेम, स्वागत आहे तुझं स्पोर्ट्स कट्टामध्ये. मी त्याच्या घरी येऊन आज इंटरव्ह्यू करतोय. त्याचा फार रंजक प्रवास आहे. मला खात्री आहे मी तो ऐकून खूप एक्साइट झालो, तुम्हालाही तसंच वाटणार आहे. तर प्रेम, पहिली गोष्ट तर अंडर 19च्या रिझर्व्हमध्ये निवड झाल्याबद्दल स्पोर्ट्स कट्टाकडनं मनापासून अभिनंदन. कसं वाटतंय?
Thank you. खूप आनंद आहे आणि खूप खुशी आहे.
वाटलं होतं आपलं रिझर्व्हमध्ये नाव येईल वर्ल्ड कपसाठी?
वाटलं तर नव्हतं, पण देवाच्या कृपेने आलं आणि माझी मेहनत आणि परिवारचा सपोर्ट.
पण मला आता एक सांग की हे तर आत्ताची गोष्ट आहे, मला सुरुवात फार इंटरेस्टिंग वाटली. आत्ता तू 18 वर्षाचा आहेस, तुझं अंडर 19साठीचं शेवटचं वर्ष असणार आहे, पण तू cricket खेळायला कधी सुरुवात केलीस?
मी 12 वर्षाचा होतो तेव्हापासून चालू केली. माझ्या घराच्या मागे एक ग्राउंड आहे, तिथे चालू केलं मी. तिथे आम्ही अशी पिच बनवलेली, आम्ही चौघे म्हणजे आम्ही भाऊ आहे त्यावेळी आणि 4-5 गावांचे पोरं होते. त्यावेळी ती पिच बनवली तिथे अँड्रमवर आणि तिथे खेळायचो. तर तिथे माझी बॉलिंग चांगली टाकायची, तर मी भावाला सांगितलं मला पुढे जायचं आहे आणि लेदरला खेळायचं. तर माझ्या भावाने माझ्या वडिलांना सांगितलं, वडिलांनी मला तिथून ते,
पण ही कधीची गोष्ट आहे? तू 12 वर्षाचा होतास तेव्हा?
हां 12 वर्षाचा होतो तेव्हा.
हां.
तर वडिलांनी मला आमच्या एरियामध्ये जवळपास एकच कोचिंग होती, म्हणजे जास्ती 2 किलोमीटरवर लोढामध्ये टाकलं. तिथे मी 3 महिने होतो.
मग तिथे काय इम्प्रूव्ह झालं, म्हणजे चान्स भेटत नव्हती. तर मी पप्पाला कोणतरी सांगितलं की डोंबिवलीला राजन धोत्रे ते खूप छान कोच आहेत. तर पप्पांनी मला तिथे हां, रेनी सीझनला फिटनेसला, तर मी तिकडे गेलो.
म्हणजे डोंबिवली जिमखान्याला.
फिटनेस किती 4-5 महिने फिटनेस झाली, तर तेच माझा परफॉर्मन्स चांगला होता फिटनेसला पण. मग तिथे माझी बॉलिंगची थोडा इम्प्रूव्ह झाला. मग तिथून मी स्टार्ट केलं. म्हणजे तेव्हा मी 14 वर्षाचा होतो. तेव्हा पहिल्यांदा अंडर 14चं सिलेक्शन होतं,
Under 14 Mumbai, under 14 summer camp.
under 14 summer camp for सीट डिस्ट्रिक्टसाठी.
बरं, हां हां, डिस्ट्रिक्टसाठी. हां
तर तिथे मी तिथे पण स्टँड बाय होतो रिझर्वमध्ये.
हां,
त्याच्यानंतर मी खूप मेहनत केली. नंतरला म्हणजे समर कॅम्पला मी फक्त दोनच वेळेला सिलेक्ट झालो. एकदा 14ला ते स्टँड बाय, 16ला पण नाही झालो. 19ला सेकंड इयरला, 19ला सेकंड इयरला कॅम्पला सिलेक्ट झालेलो, पण तिथे पण एकच मॅच भेटली. ते सर होते तिथे पण काय परफॉर्म, विकेट पण नाही भेटले. मग नंतरला
म्हणजे एवढंच करत होतास तू, जाऊन तिकडे फास्ट बॉलिंग टाकायचास, बॅटिंग पण करायचास.
हां, बॅटिंग पण करायचो.
किती नंबरला?
6 नंबरला बॅटिंग भेटायची. म्हणजे बॅटिंग चांगली होती.
हां
आता तर मी एक वर्ष तर बॅटिंग केलीच नाही, फक्त बॉलिंगवर लक्ष दिलं.
हां,
आता पहिला मी खूप चांगली बॅटिंग करायचो खूप. म्हणजे लास्टला जाऊन 3-4 ओव्हरमध्ये 30 रन मारायचो कसं पण. म्हणजे ओव्हल माहिती आहे ना, ओव्हल मैदान, तो नाडलीचा झाड आहे ना, त्याच्यावरती मारले मी 2-3 सिक्स मारलेत.
हो हो माहिती आहे. हां, अच्छा
खूप लांब. म्हणजे ते पण 19ची टुर्नामेंट होती आणि मी तेव्हा 15 वर्षाचा होतो. 19चा प्लेअर होता कोणतरी, त्याला मारलेलं.
अच्छा अच्छा.
आमच्या इथे आहेत ते चालके सर, त्यावेळी निलजाला चालू केलेली कोचिंग. ते बोलले की तुला मी एक नंबर देतो गायतोंडे सरांचा. तर त्यावेळी नंबर दिला, मी पप्पाला दिला, पप्पाने त्यांना फोन केला.
गायतोंडे सरांना.
हां, संजय गायतोंडे सर. पप्पांनी फोन केला त्यांना. मग ते बोलले की या इथे, मी एकदा बघतो. तर पप्पांनी मी, माझा भाऊ मोठा, माझी काकी आणि काका, आम्ही आणि भाऊ पण होता छोटा, आम्ही गेलो तिथे.
हां हां हां, मिनी बसच करून गेलात की.
नाही नाही, ट्रेनला गेलेलो. इथून दिव्याला गेलो, इथून ट्रेनला गेलो.
<laughs> हां हां.
मग तिथे सरांनी बॉलिंग बघितली, ते बोलले की आत्ता एक वर्ष पहिलेच.
पण ही कधीची गोष्ट आहे? एक वर्षापूर्वी,
हां, लास्ट डिसेंबर 13 तारखेला, लास्ट डिसेंबर 13, हां, 23 22
ते 13 डिसेंबर 2022, 2022. नाही, पण आपण त्याच्यावरती येऊया.
तेव्हा.
पण मला त्याच्या आधी तुझं जे डोंबिवलीतलं जे जर्नी होती किंवा ते तू जरा परत एक म्हणजे जरा एकदा थोडंसं सांग ना. म्हणजे डोंबिवलीत एवढा चान्स नाही मिळाला असं वाटलं, म्हणजे असं डोंबिवलीत म्हणजे वेगवेगळ्या कॅम्पला जायचं पण तिकडे तेवढा चान्स मिळत नव्हता, तेवढं एक्सपोजर मिळत नव्हतं असं वाटून कुठेतरी अडकल्यासारखं वाटत होतं.
हो हो हो, चान्स भेटत नव्हता आणि पुढे जातच नव्हतो मी. तर मी गावासाठी खेळायला लागलो टेनिस.
टेनिस खेळायला लागला गावात, म्हणजे इकडे ज्या मी जे म्हणतोय ज्या टुर्नामेंट होतात त्या.
हां हां, इथे होतं, तिथे खेळायला लागलो. मग पहिल्याच वर्षी मी खूप ट्रॉफी आणलेले घरी, माझ्या पूर्ण घरी असं शोकेस भरून भरले, खूप पूर्ण भरले.
फक्त ट्रॉफीनी भरल्या पूर्ण शोकेस.
ते टेनिस बॉलसाठीच्या.
हां, टेनिस बॉलचे
त्याच्याबद्दल सांग, ते पण एक वेगळंच विश्व आहे ना?
ते म्हणजे तेव्हा माझे बाबा होते ना, पप्पाचे वडील, त्यांना खूप इच्छा होती का टीव्हीवर बघायचं आहे त्यांना.
हां हां. अच्छा अच्छा.
तर ते वाढलेले तेव्हा, म्हणजे तेव्हा त्यांचं दहावा झालेलं वाटतं.
हां हां.
तर तेव्हा गावांचे पोरं बोलले की या खेळायला ये.
हम्म,
तर मी बोललो, विचारलं पप्पाला, नानाला, काकाला विचारलं, बोलले जा. पण कसे गावातले कसे बोलतात, वाढलाय आणि तू चाललाय खेळायला, तर काय बोलले नाही. तर ते खूप सपोर्ट आहे, खूप सपोर्ट होता दोघांचं घराचं. ते बोलले जा खेळ. मग त्याच्यानंतर मी, आमची टीम म्हणजे पहिला तेवढी खास नव्हती, एकदम लो होती, काय परफॉर्मन्स नाही, वर्षातून 1-2 ट्रॉफी आणायची.
हम्म, हम्म.
जसं मी गेलो ना, पहिल्याच मॅच आम्ही जिंकलो, सेमीफायनल फायनल मारली. म्हणजे पहिले 2 दिवस, एकच दिवशी 2 फायनल मारले.
एकाच दिवशी दोन वेळ
हां, टेनिस मॅचला कसे इथे टुर्नामेंट तिथे टुर्नामेंट चालूच असतात.
सायमल्टेनियस शनिवार रविवारी टुर्नामेंट चालू असतात.
हां हां, पूर्ण हप्ता पण चालू असते, इथे तिथे दुसऱ्या दुसऱ्या गावात चालू असते.
अच्छा
तर तिथे मी फायनल मारली ना, मॅन ऑफ the series आणली. माझ्याकडे 3 कूलर आहेत मॅन ऑफ the सिरीजचे आणि 3 सायकल
अच्छा. हां. अच्छा.
आणि बाकी सर्व. एक TV आहे, ती TDPL झालेली ना, ठाणे प्रीमियर लीग टेनिस बॉलची, तेव्हा मी बेस्ट बॉलर होतो.
हां हां. अच्छा.
हां, तिथून मग तिथून साई शेलार खांबालपाडचा, तर त्याच्या टीममध्ये खेळायला लागलो, ओपन cricket.
हां हां. Open cricket. हां.
तर ही आपली SSCC Shivajidada Shelar cricket club त्यांच्याकडून.
हम्म, हम्म.
तर ते त्यावेळी मला खूप बाहेर पण नेलं, गोव्याला गेलो त्यांच्यासोबत, खूप ठिकाणी गेलो.
पण हे सगळं टेनिसवरती.
हां, टेनिसवर खूप ठिकाणी गेलो, तिथे बॉलिंग परफॉर्मन्स झाला, मग तसं चांगलं चांगलं झालं.
हां.
त्याच्यानंतर त्या वर्षी आमच्या गावाने 18 ट्रॉफी आणलेले.
अच्छा, हो का?
हां, विनर 18, आणि सर्वात जास्त सिरीज माझेच होते वाटतं गावात.
पण मग तेव्हा तसं वाटलं नाही की टेनिसमध्येच करावं असं नाही वाटलं?
नाही नाही, मी त्या लेदर पण चालू होता एकीकडे, लेदर खेळायचो तेव्हा मी टेनिसमध्ये म्हणजे खेळतच नाही, मॅचेसला पण नाही जायचो कुठेच नाही.
कारण टेनिस क्रिकेटचं सुद्धा भयंकर मोठं मार्केट आहे आपल्याकडे. आपल्या चॅनलवरती सुद्धा एक विजय पावले नावाचा प्लेअर येऊन गेलेला आहे आणि म्हणजे त्यांनी पूर्ण त्याचं करिअर टेनिस बॉलवरती बनवलं होतं. त्याच्यामुळे टेनिस बॉलचं सुद्धा भयंकर मोठं प्रस्थ आहे आपल्या इकडे. पण तेव्हा तुला असं वाटलं नाही, तुझं लक्ष लेदर बॉलवरतीच होतं.
हो, पहिल्यापासून मी लेदर म्हणजे माझा स्कोपच होता की इंडियासाठी खेळायचं, पण चान्स नव्हता भेटत. आणि पुढे आता डोंबिवलीमध्ये तेवढा स्कोप नाही आहे लेदरला, टेनिसला खूप जास्त आहे पण लेदरला थोडा कमी आहे. मग नंतरला एक सरांनी नंबर दिला, ते पण खूप चांगले सर होते, त्यांनी नंबर दिला का तू जा तिकडे. तिथे ते सरांकडे, ते बोलले की त्या सरांकडे वुमेन्स आहेत ना, वुमेन्स सर्व मुंबईमध्ये, स्टेटमध्ये, मुंबईमध्ये टीम आहे ना स्टेटच्या वुमेन्स टीम, सर्व त्यांचे प्लेअर आहेत जगाचे.
हम्म, हम्म. तर आता आपण येऊया 13 डिसेंबर 2022.
आज आपल्याला एक वर्ष काय किंवा एका वर्षानंतरचे काही दिवस झाले असतील, एका वर्षापूर्वीपर्यंत 13 डिसेंबर 2022पर्यंत या मुलाला लेदरवरती चान्स कुठेच मिळत नव्हता. तो नॉर्मली प्रोग्रेशन निदान मुंबईच्या टीमसाठी तरी असं असतं की बाबा अंडर 14 खेळतात, अंडर 17 खेळतात, अंडर 19 खेळतात, अंडर 23 खेळतात, CK Naidu वगैरे, आणि मग पुढचं प्रोग्रेशन होतं. पण आता तू गायतोंडे सरांकडे गेलास, त्याच्यानंतरचा प्रवास सांग.
मी वडिलांसोबत, म्हणजे वडिलांनी सांगितलं, फोन केला.
हो, तुम्ही गेलात. हां
हां, तर मी होतो, काका, नाना होते, पप्पाचे भाऊ आणि त्यांची पत्नी, म्हणजे काकी, ते होते.
हां हां काकू. हां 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 हां
तर भाऊ पण होता मोठा. तर आम्ही गेलो तर तिथे बॉलिंग टाकली मी नेटमध्ये.
हां
तर सर बोलले ये प्रॅक्टिसला, खूप चांगलं. यांना काहीतरी बोलले, काय माहीत नाही, तर त्यांना काहीतरी बोलले ते मला माहीत नाही.
हां हां.
आणि 4 वाजता निघायचं.
म्हणजे तुम्ही गायतोंडे सरांकडे गेलात, गायतोंडे सरांनी सांगितलं की त्यांनी तुझी फक्त बॉलिंग बघितली एका सेशनमध्ये आणि त्या याच्यावरती तुला सांगितलं तू जॉईन करू शकतोस.
हां हां,
तू जॉईन करू शकतो हे सांगितल्यावरती तू काही वेळ न दवडता इमिजिएटली डिसिजन घेतलास की मला या सरांना.
म्हणजे पहिला विचारलं मी पप्पाला, पप्पा बोलले की जाशील का, करशील का?
हां हां
तर मी बोललो करील. तर त्याच्यानंतर पप्पाने सर्वांना म्हणजे विचारलं घरात, करेल का, हा करेल का?
हां हां
तर भाऊ बोलला करेल, जाऊ दे त्याला, त्याची इच्छा आहे तर करू दे.
हां
तर पुढच्या 2 दिवसानंतर मी गेलो तिथे.
हां
मग तेव्हा मला इंजरी झालेली बॅकची थोडी.
हां.
तर फिजिओ विजिओ काय होत नव्हतं. तर त्यावेळी फक्त थोडासा माझा साईड ऑन होतो आणि पुढचा होता तो फ्रंट ऑन झालेला थोडा.
हं,
तर ते फक्त एक ॲक्शन चेंज केली, हाताचा ॲक्शन चेंज केली, तर ते साईड ऑन केलं पूर्ण.
हं. सरांनी.
हां, त्यांनी सांगितलं असा थोडा तू फ्रंट ऑन होतोय, खालचा भाग साईड ऑन आहे आणि वरचा भाग फ्रंट ऑन.
हां. हं, हं.
तर ते चेंज झालं. तर हां, त्याच्यानंतरपासून ते माझ्यासोबत म्हणजे इंजरी कधी झालं.
त्यांनी पोश्चर चेंज केलं. म्हणजे जे आधी दुखायचं ते त्यांनी ॲक्शन चेंज केल्यावरती लगेच सॉर्ट आउट झालं.
हां, ते नाही होत. हां
म्हणजे त्याच्या आधी मला वाटतं तू बरेच डॉक्टर, बरेच फिजिओ केले होतेस.
हां, फिजिओ म्हणजे इथे फिजिओ पण दिवसाला 500-600 रुपये घ्यायचे. तर तिथे डॉक्टर पण गोळ्या पण खूप खाल्लेले, एक्सरे काढलेले, खूप काय पण झाले, पण काय होत नव्हतं.
हां हां.
त्याच्यानंतर ते ॲक्शन चेंज केले, त्याच्यानंतर पूर्ण बंद झालं. त्याच्यानंतर ती प्रॅक्टिस सकाळी, आमची सकाळी प्रॅक्टिस शिवाजी पार्कला व्हायची 7.
मी जस्ट फक्त एक इकडे ॲड करतो तू सांगायच्या. मी आत्ता इकडे हे जे राहतात, म्हणजे तो स्ट्रगल काय असतो हे आपण बऱ्याच यांच्या बाबतीत बघितलंय, पण याच्याही बाबतीत आहे. इकडनं बांद्र्याला गायतोंडे सरांकडे कोचिंगला जायला अगदी आपण फार पॉझिटिव्हली विचार केला ना, अगदी सकारात्मक, की सगळं ट्रेन वेळेवर, स्टेशनवरती पोचणं वेळेवर, दादरला जाणं वेळेवर, बांद्र्याला जाणं वेळेवर, तरी कमीत कमी 2 तास लागतात. आणि या डेडिकेशननी हे करणं हे खरंच कमाल आहे. 3:30ला सगळी फॅमिली उठायची म्हणजे.
हां, पप्पा उठायचा, मम्मी उठायची आणि भाऊ उठायचा.
हां.
मम्मी टिफिन बनवून द्यायची सकाळी, भाकरी भुजायची आणि जेवण बनवून द्यायची, टिफिन पॅक बिक करून.
हां हां
पप्पा उठायचे, दूध गरम करायचे, काही ना काजू बिजू खायला द्यायचे आणि मी जायचो.
हां
भाऊ सोडायला यायचा दिव्याला. तिथून पहिले आमची प्रॅक्टिस 7 वाजता शिवाजी पार्कला असायची. तिथे फिटनेस असायची पहिला सकाळ, म्हणजे पहिला नेट्स असायचा, त्याच्यानंतर फिटनेस व्हायची तिथे.
हां हां.
7 ते 9 नेट्स असायचा, 9 ते 10 फिटनेस असायची. म्हणजे तिथून विंग्सला जायचो.
अच्छा, म्हणजे Bandra ला, लीलावतीला.
हां, मग तिथे 12 वाजता नेट्स चालू व्हायचं आमचं सिनियर्सचं.
हां.
तर 12 ते 2 वाजेपर्यंत असायचा. म्हणजे आपल्यावर आहे आपण कधी स्टार्ट करतो ते.
हं.
म्हणजे पूर्ण दिवस खेळ आला तरी काय बोलत नाही सर. पूर्ण दिवस कर, तुझी मर्जी, तू कधी पण ये असं बोलायचं सर.
हां
पूर्ण दिवस इथे राहिला तरी चालेल, रात्रभर इथे राहिला, इथे वस्तीला राहा असं बोलायचे मला. माझ्याजवळ वस्तीला राहा घरी असं बोलायचे.
हां.
तर मी परत यायचो बरं संध्याकाळी.
पण तू परत यायचा रात्री, संध्याकाळी परत यायचं.
हां, संध्याकाळी परत यायचो. 4 वाजता मी तिथून निघायचो. 6 वाजेपर्यंत, 6, 6:30, 7 वाजेपर्यंत इथे यायचो घरी. तिथून मग घरी आल्यावर भाऊ घ्यायला यायचो.
हं. <chuckles> भाऊ घ्यायला यायचं.
हां, तिघं भाऊ घ्यायला यायचे, म्हणजे सपोर्ट तिघं भाऊ यायचे सकाळी, पण सोडायला सोडायला असायचं, घ्यायला तिघं यायचं.
<chuckles> हां, घ्यायला तिघं यायचं.
कोण फ्री असलं तर यायचं तिघं पण.
पण संजय गायतोंडे सरांकडे तू सुरू केलंस, मग तुला प्रॅक्टिस मॅचेस मिळायला लागल्या असतील, ॲक्च्युअल मॅचेस मिळायला लागल्या असतील.
हां हां.
मग हे एका वर्षामध्ये तुझं अंडर 19 मुंबई आणि आता टीम इंडियाच्या रिझर्व्हमध्ये हे कसं झालं?
पहिला प्रॅक्टिस मॅचेस म्हणजे एक प्रॅक्टिस मॅच झालेली इथे बॉम्बे जिमखान्याला.
हां.
तर तिथे ते बॉम्बे जिमखान्याचे सिनियर प्लेअर होते 23चे आणि म्हणजे क्लबचे प्लेअर होते त्यांचे.
हं.
आमची टीम होती, सरांची टीम होती. तर तिथे मी बॉलिंग खूप चांगली टाकलेली.
अच्छा.
तर लास्टपर्यंत म्हणजे त्यांना समोरच्या टीमला पण खूप आवडली माझी बॉलिंग.
अच्छा, ओके. हां.
तर त्याच्यानंतर सर मला हप्त्यातून 2 प्रॅक्टिस मॅच खेळायचोच आम्ही. हप्त्यातून 2, महिन्यातून 8 मॅच प्रॅक्टिस मॅच व्हायची आमची.
महिन्यातनं 8 प्रॅक्टिस मॅच व्हायच्याच.
हां, शिवाजी पार्कला, वापस आझाद मैदान, हां तिथे तिथे व्हायचं.
ओव्हल सगळीकडे.
त्याच्यानंतर इथे सिलेक्शन झालं आपलं अंडर 19चं समर कॅम्पचं स्टेटसाठी, स्टेटसाठी नाही डिस्ट्रिक्टसाठी.
स्टेटसाठी, डिस्ट्रिक्टसाठी.
हां, तिथे दिवाने सर होते आपले, नरेंद्र दिवाने सर आमचे कोच होते.
हां, बरं. हां. बरं. हां.
हां, ते पण म्हणजे सरांचेच शिक्षक होते नरेंद्र दिवाने, गायतोंडे सरांचे.
अच्छा, गायतोंडे सरांचे. हां.
हां, तर तेव्हा मी किती 3 दिवसाचे मॅचेस होते ते, 3 डेज मॅचेस होते.
अच्छा. हां.
तर त्यांनी मी खूप चांगली बॉलिंग टाकलेली. माझे 3 मॅचमध्ये 8 विकेट होते वाटतं.
हां.
3 मॅचमध्ये 8 विकेट आणि एक 50 मारलेले.
अच्छा, 50 पण मारले होते.
हां, 50.
हां.
त्याच्यानंतर स्टेटला आम्हाला बोलवलं तिथे आपला कुर्ल्याला आहे बघा ना शरद पवार क्रिकेट, हां, MCAला बोलवलं.
हो, म्हणजे MCAला. MCAला, हां.
तिथे आमचं म्हणजे पूर्ण मुंबईमधले प्लेयर आलेले आणि नेट्स ठेवलेलं, म्हणजे बॅट्समन, कीपर, बॉलर सर्वांसाठी नेट्स ठेवलेलं.
हां. हां.
आणि प्रत्येक टीममधल्या, डिस्ट्रिक्टच्या प्रत्येक टीममधल्या 4 जणांना बोलवलेलं, 4 5 5, हां, 5-6 जणांना बोलवलं.
अच्छा, डिस्ट्रिक्टमधल्या प्रत्येकाच्या 4, त्याच्यामध्ये तुला बोलवलं होतं.
हां, त्याच्यामध्ये मग तिथे ते एक बॉलिंग कोच होते राहुल सर, ते पण गायटोंडे सरांचे शिक्षकच होते, म्हणजे त्यांच्याकडेच शिकत होते राहुल सर.
हम्म. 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 हम्म.
तर त्यांना पण आवडले माझी बॉलिंग खूप.
हम्म.
त्याच्यानंतर हे झाली आपला कॅम्प आले, 30 प्लेयरांची लिस्ट आली.
हां, शॉर्टलिस्ट आली. हां, स्टेटसाठी.
हां, शॉर्ट लिस्ट याच्यासाठी, स्टेटसाठी.
हम्म.
तर हे झालं आपलं फिटनेस कॅम्प झाली. तेव्हा रेड बॉल टुर्नामेंट होती एक गुजरातला, इन्व्हिटेशन टुर्नामेंट.
हम्म.
तिथे मला काय चान्स दिला नाही, म्हणजे तेवढा सरांना म्हणजे माहीत नव्हतं, हां, माहीत नव्हतं का काय कसं टाकतोय, आणि कॉन्फिडन्स पण नव्हतं त्यांना की मी काय करू शकतोय.
हां, एक्सपिरियन्स पण नव्हता, बरोबर. हां, बरोबर. हां, करू शकेल.
त्याच्यानंतर सिलेक्टर विनू मंकडचा पहिला इन्व्हिटेशन टुर्नामेंट होती आपला कुठे शेगावला.
शेगाव.
तर ते सिलेक्टरनी बघितलं, त्यांना खूप आवडलं बॉलिंग, तर त्यावेळी मला पाठवलं शेगावला.
हां. हां.
तर पहिली मॅच होती माझी विदर्भसोबत.
हां.
तर राहुल सर आणि Dinesh Lad सर दोघांनी सांगितलं की खेळतोय तू उद्या असं, हां हां सांगितलं.
अच्छा, हां, मॅचच्या आदल्या दिवशी सांगितलं. हां.
तर 3 फेस बॉलर होते आणि पहिला झालं अथर्व भगत टाकत होता तिथून, आणि इथून कोण टाकत होता, आकाश पवार वाटतं, काय कोणतरी टाकत होता.
हां. हां.
हां, तर तेव्हा दुसऱ्याच ओव्हरला माझा बॉल लागला पायाला, डायरेक्ट डोफ्यावर खाला मी.
हां. हां.
तर बाहेर आलो 2 ओव्हर.
हां. 2000.
नंतर सर बोलले तुला बॉलिंग टाकायचीच आहे काय पण कर, कारण की विकेट एकदम ग्रासे होती आणि फास्ट बॉलरला हेल्प होती.
हां. हां. हेल्प होते. हां.
तर मी गेलो मग आतमध्ये. नंतरला पहिल्याच बॉलला मी विकेट घेतलं यॉर्करला.
अच्छा, हां. हां.
त्याच्यानंतर त्या मॅचला मी 5 काढलेले.
हम्म.
त्याच्यानंतर ग्रो हां सरांना,
म्हणजे मग बाकीच्यांना सगळ्यांना कॉन्फिडन्स आला. पहिल्याच मॅचला चान्स मिळाला आणि तू करून दाखवलंस, त्याच्यामुळे कॉन्फिडन्स आला.
हां 5, हां सिलेक्टर लोकांना पण म्हणजे कॉन्फिडन्स आला की करेल.
हम्म.
त्याच्यानंतर त्या मॅचला 5 काढले. तेव्हा मला जरा ग्रोईंगची इंजरी झाली, तर मी 2 मॅच नाही खेळलो. त्या डॉकनी तर खूप हेल्प केली. आमचे डॉक्टर होते ना ते अभिषेक सर होते, त्याही खूप हेल्प केली.
हां. हां.
वापस ते एसडीन सर पण होते ट्रेनर, त्याही पण खूप खूप हेल्प केली.
अच्छा, ओके. हां.
त्याच्यानंतर आम्ही 2 मॅच नाही खेळलो, त्याच्यानंतर डायरेक्ट फायनल खेळलो ती इन्व्हिटेशन टुर्नामेंट.
इन्व्हिटेशन टुर्नामेंट, त्याच्यात तू परत खेळलास.
हां, तेव्हा मी 2 काढले विकेट, पण मी पहिला 2 ओव्हरमध्ये मार खाल्लेला, नंतरला चांगली टाकली ओव्हर, म्हणजे सरांना आवडली.
हां. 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 हां.
तर आम्ही ती फायनल हारलो, म्हणजे कोणा तमिळनाडूसोबत होते, हारलो आम्ही फायनल.
हां.
त्याच्यानंतर विनू मंकडची लिस्ट आली, हां त्याच्यात नाव आलं,
त्याच्यात नाव आलं. म्हणजे या परफॉर्मन्स नोटीस होऊन विनू मंकडला चान्स मिळाला.
त्याच्यात विनू मंकडला चान्स मिळाला. पहिली मॅच आमची कर्नाटकसोबत होती. तर त्या मॅचला मी 3 काढलेले, 2 काढलेले वाटतं, 2 का 3, पण इकॉनॉमी चांगली होती.
हां.
आणि 4 किती 7 ओव्हर टाकलेले, पण ती मॅच पण आम्ही हारलेलो.
हां. हां.
नंतर आमचे क्लास घेतले सरांनी, लाड सर आणि राहुल सरांनी क्लास घेतले आतमध्ये.
हां. हां. <chuckles>
नंतरला दुसरी मॅच म्हणजे मी सर्व मॅच खेळलो विनू मंकडचे, फायनलपर्यंत सर्व मॅच खेळलो.
बरोबर, विनू मंकड, हो, बरोबर.
आणि पूर्ण मॅच, पूर्ण टुर्नामेंटमध्ये माझे 18 विकेट होते आणि मी टॉप 3मध्ये होतो.
हां. हां.
त्याच्यानंतर
आणि पहिले जो 2 विकेट टेकर होते ते स्पिनर्स होते.
हां, एक मुशीर होता आणि एक महाराष्ट्राचा होता.
हां, म्हणजे स्पिन बॉलर बाकी, म्हणजे फास्ट बॉलरमध्ये तूच एक नंबरला होता.
हां, पहिल्या 10मध्ये मीच होतो, मी एकटाच होतो फास्ट बॉलर.
हां. मग त्याच्यानंतर काय झालं?
त्याच्यानंतर चॅलेंजरची लिस्ट आली.
म्हणजे आत्ता जी चॅलेंजर झाली ती लिस्ट आली त्या.
हां, लिस्ट पण नाही आली. ते आमचे ट्रेनर आहेत ना एजिन सर, त्यांना फोन आला तिथून, लिस्ट नाही काढली तरी फोन आला.
हां, मग? हां. हां. हां.
आणि आम्ही 5 जण होतो, मी, मुशीर, मनन भट, नूतन गोयल आणि उमर आणि एक कुंडू.
हां.
आम्ही 6 जण होतो.
अच्छा.
6 जण, आम्ही आणि कुंडू एक टीममध्ये होतो, बाकी सगळे वेगवेगळे टीम.
हां. ते वेगवेगळ्या टीममध्ये होते.
हां, तर त्या पहिली मॅच मी नाही खेळलो तिथे चॅलेंजरला.
हां. चॅलेंजरला. हां.
दुसरी मॅच खेळलो आणि त्यात मी 3 विकेट काढले आणि 9 ओव्हरमध्ये मी 30 रन दिलेले, इकॉनॉमी टाकलेली, खूप म्हणजे खूपच रन टाकली आणि ती मॅच आम्ही जिंकलो.
हां. हां. हां.
त्याच्यानंतर वापस दुसऱ्याला चान्स द्यायसाठी मी वापस, मला वापस बसलो, हां, रोटेशनसाठी वापस मी बसलो.
रोटेशनमध्ये. हां.
नंतर तिसरी मॅच खेळलो, ती त्यामध्ये मी 2 काढले.
अच्छा.
हां, त्याच्यानंतर क्वाड्रँग्युलरची लिस्ट आली.
बरोबर. हां.
क्वाड्रँग्युलर इंग्लंड होती, Bangladesh, India A, India B, त्यात लिस्ट आली.
हां. हां. हां.
त्यात मी पहिली मॅच खेळलो इंग्लंडसोबत.
हां. हां.
तर पहिल्याच 7 ओव्हरमध्ये 7 ओव्हरमध्ये त्यांचे 6 विकेट होते, 6 का 7 विकेट होते. त्यात मी 3 काढलेले, एक बोल्ड, एक LB आणि 2 बोल्ड, एक LB.
हां. हां.
तर ते ऑल आउट झाले 170वर आणि ती मॅच जिंकलो आम्ही.
हां.
तर पुढची मॅच रेस दिला दुसऱ्या रोटेट करायसाठी.
पण हे सगळं नोटीस होत होते परफॉर्मन्स.
हां, परफॉर्मन्स सिलेक्टरने म्हणजे लिस्ट काढलेलीच वाटतं, पण आधी बघत होते ते.
हां. <chuckles> बरोबर, बरोबर, बरोबर.
त्याच्यानंतर इंडिया ए सोबत झाली आमची मॅच तिसरी, तिथे पण मी 3 काढले आणि तिथे आम्ही हारलो, म्हणजे 400 रन मारून पण हारलो, पण मी बॉलिंग चांगली टाकलेली.
हां. अच्छा. हां, हां.
त्याच्यानंतर वापस एक मॅच बसलो, एक मॅच खेळलो, तिथे एक विकेट भेटला बांगलादेशसोबत, ती मॅच जिंकलो आम्ही.
हां.
नंतर फायनलला एक विकेट भेटला, मग आम्ही फायनल तर हारलो आम्ही.
फायनल.
त्याच्यानंतर इंडिया एशिया कपला लिस्ट आली, एशिया कपची.
पण त्याच्यात तू स्क्वॉडमध्ये होतास एशिया कपच्या?
नाही, रिझर्व ट्रॅव्हलिंग stand by.
Travelling stand by. आणि आत्ता पण तेच स्टेटस आहे.
हां, आता पण ट्रॅव्हलिंग स्टँड बाय.
ही खरोखर थक्क करणार आहे, कारण एका वर्षामध्ये, म्हणजे एका वर्षापूर्वी तुला विचारलं असतं की तुला इंडिया ट्रॅव्हलिंग रिझर्व्हमध्ये जाणार आहे तर तुझा विश्वास बसला असता?
ना आता परफॉर्मन्स केला तर तसं परफॉर्मन्स केला तसं तसं चान्स भेटला, तसं पुढे गेलो पुढे आणि चांगला परफॉर्मन्स आहे माझा, चांगलं करत गेलो आणि कोचेसचा पण सपोर्ट आहे, घराचा पण सपोर्ट, घरवाल्यांचा पण सपोर्ट आहे. आणि आमचे ग्रामीण cricket चे अध्यक्ष विनोददादा पाटील, ते तर रोज फोन करतात, काय झालं आज, काय केलं.
नाही, मला ते पण विचारायचं आहे, तर तू म्हणजे आगरी समाजातलं, म्हणजे मी पण आता डेटा चेक करीन, पण मी मुंबईसाठी किंवा देशासाठी खेळलेले बघितले नाही आहेत, तुला त्याचा पण आनंद वाटतो?
त्यावेळी पण खूप हेल्प केलं. हो, खूप खूपच आनंद आहे, कारण की आमच्या समाजातून कोण जास्त पुढे म्हणजे आमच्या समाज, हां, टेनिसला तर खूप वेळ आहे इथे.
कारण cricket चं वेड भयंकर आहे,
हां, टेनिसला,
सगळ्यात मोठं cricket चं हे टेनिसमध्ये.
टेनिस cricket ला खूप म्हणजे हे आहे इथे, छोटं छोटं पोरं पण खेळतो ओव्हरंबर, तर त्यांचा खूप सपोर्ट आहे.
हां हां
आणि रोहिदास राणा आहेत आमच्या गावात, त्यावेळी पण खूप सपोर्ट. आणि असे आहेत खूप. वापस आम्ही इथे गेलेलो श्रीकांत शिंदेकडे, श्रीकांत शिंदे, त्यावेळी पण खूप सपोर्ट केला पुढे म्हणजे.
श्रीकांत शिंदेकडे. हां, पण कारण cricket हा खर्चिक खेळ आहे, म्हणजे किट म्हणू नका, ट्रॅव्हलिंग म्हणू नका, म्हणजे सगळ्याच बाबतीत हे नाही, पण त्या सगळ्या फ्रंटवरती बऱ्याच लोकांनी मदत केली असेल.
हां, हो, खूप लोकांनी मदत केली. आता गावातले टीम मेंबर असतील तर हे तर मला दिवसभर बोलून टाकायचे नेट्समध्ये, भाऊ काका
पण इकडे काही नेट वगैरे तयार केलंय तुम्ही?
पाठीमागे, घराच्या मागे आहे.
घराच्या पाठीमागे केलंय तयार?
हां, तिथे वडिलांनी करून दिलेलं, तर तिथे ते चौघं मला बोलून टाकायचे.
हां हां, सगळे भाऊ.
हां, सर्व भाऊ, आणि हा बॅटिंग करायचा आणि बोलून टाकायचा.
हां हां हां.
तेव्हा मग जरा इम्प्रूव्ह झालो. आणि नंतरला गायतोंडे सरांकडे गेलो तेव्हा म्हणजे टाईमच नसत भेटायचा की नेट्समध्ये जा, बॉलिंग टाक, बॅटिंग कर, मग तिथेच सर्व करायचं. मग हा करायचा मग इथे नेट्समध्ये.
पण तुला फास्ट बॉलिंग टाकायला म्हणजे तुला लाईन अँड लेंथवरती जास्ती फोकस करायला आवडतो का फास्ट बॉलिंग टाकायची एवढंच डोक्यात असतं?
नाही नाही, लाईन लेन म्हणजे तीच माझा स्ट्रॉंग पॉईंट तेच आहे, लाईन आणि लेन.
लाईन आणि लेंथ
पेस जास्ती म्हणजे तेवढं पण नाही, 130 135 आसपास आहे.
130 135च्या आसपास आहे. पण तू ते बिल्ड करायला किंवा ते वाढवायला आता काही प्रयत्न करणार आहेस पुढचे?
हो, आता ट्रेनर आहेत इंडियाचे, ते सांगतात आता बिल्ड करायला, जिमला ट्रेनिंग चालू आहे, सर्व चालू आहे, आता वाढवायचंच ट्राय करेल.
कारण तू एका वर्षापूर्वीपर्यंत जाईपर्यंत फिटनेस, जिम ट्रेनिंग हे तुला म्हणजे हा नाही, पण तुला ते नाही नाही नॅचरल आहे, पण तुला ट्रेनिंगचा कोर्स हे नव्हता ना तुझ्याजवळ.
आणि नव्हतं, नॅचरल आहे माझ्यामध्ये. हां,
मग तू आता एका वर्षात ते पण सगळं रिजिम डेव्हलप झालंय.
आत्ता म्हणजे आता मुंबईला सिलेक्ट झालो ना स्टेटला, तेव्हापासून मला पण तेव्हापासून मी जिम चालू केली.
हां हां
म्हणजे आता स्टेट खेळलो तेव्हापासून.
म्हणजे 6-7 म्हणजे 8-5 महिना पहिला.
हां, 4-5 महिना पहिला. हां.
त्याच्या आधीपर्यंत जे काही येते नॅचरल बॉडीनीच, म्हणजे नॅचरल बिल्टनीच तू बॉलिंग करत होतास, सगळं ट्रेनिंग करत होतास, सगळं करत होतास.
हां. हो.
म्हणजे आता 5-6 महिन्या पण आता इंडियाला गेल्यावरती ते सगळं सेट.
हां, सर्व प्रोग्राम दिला आहे त्यावेळी, तेच फॉलो करतो.
हां, आता तेच फॉलो होतं. म्हणून तुझं फास्ट बॉलिंगमध्ये म्हणजे तुझा आयडल कोण आहे? म्हणजे तू कोणाला लेदर बॉलमध्ये किंवा इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये तू कोणाला जास्ती हे करतोयस?
मी मोहम्मद शमी, त्याची सीम पोझिशन मला खूप आवडते.
आणि इंटरनॅशनल याच्या म्हणजे बाकीच्या देशांपैकी कुठल्या एखादा?
बाकीच्या हेझलवूड.
पण या तू अभ्यास करताना हे सगळ्यांच्या टेप्स बघतोस किंवा आता हे सगळं चालू केलंयस का तू जास्ती विचार न करता आपल्याला काय येतं याच्यावरती फोकस करतोय?
नाही नाही, मी फक्त सीम पोझिशनवर लक्ष देतो आणि लाईन लेंथ बस, जास्ती काय ट्राय करायला जात.
हां. आणि आत्ता साईराज भाऊ तुले आपले head coach, हा सॉरी बॉलिंग कोच आहेत, तर त्यांच्याकडनं पण तुला बऱ्याच.
Bowling coach. हो, ते खूप म्हणजे ते त्यावेळी सांगितलं की लाईन तुझा स्ट्रॉंग पॉईंट लाईन लेंथ आहे, जास्ती काय करायला जाऊ नको, तिथे टाकत राहा फक्त, एवढंच बोललेत. आणि थोडे टिप बिप देतात सर. सर वरच्या लेवलला तर तेच टिप्सच इम्प्रूव्ह व्हायसाठी त्यांचा हेल्प आहे खूप.
कारण आता नॅचरल लेवलला म्हणजे मुंबई बाकीच्या अंडर 19 म्हणजे अंडर 19 इंडियाला जे खेळतात मुलं त्यांना त्यांच्या त्यांच्या राज्याच्या टीममध्ये पटकन संधी मिळते नॉर्मली, म्हणजे त्यांना पटकन, कारण तिकडे तुलनेने कमी हे असतं.
हां.
अंडर 19ला आलात की मग स्टेटला खेळणं तसं सोपं जातं. मुंबईमध्ये तसं तसं इझी, हा खूप डिफिकल्ट आहे.
हां, मुंबईला खूप म्हणजे खूप हार्ड आहे, खूप खूप हार्ड आहे. कारण की बाहेर बाहेर का स्टेटमधून पण इथे येतात खेळायला, मुंबईमध्ये खूप जण येतात खेळायला.
हां, तर आता अंडर 19 वर्ल्ड कपला तर तुम्ही आहातच सगळे तिकडे, तर तुम्ही संधी मिळेल तेव्हा चोख प्रयत्न कराल, पण त्याच्यानंतर तुझा खरा प्रवास चालू होणार आहे, कारण पहिली लढाई मुंबईच्या टीममध्ये येण्याची आहे. त्याच्यासाठी तुला म्हणजे तेच तुझं टार्गेट आहे पुढचं.
हो, आता तेच टार्गेट आहे. आता इम्प्रूव्ह, तसं इम्प्रूव्हच करायचं आहे मला, जास्ती काय लक्ष नाही, लाईन लेंथ आणि इम्प्रूव्ह, फक्त इम्प्रूव्ह व्हायचं आहे, जास्ती काय
आणि IPLच्या ट्रायल्सला गेला होतास यावेळी?
नाही.
यावेळी नाही, पण पुढच्या वर्षी ती पण संधी मिळाली तर त्याच्याकडेही एक थोडीशी नजर आहे.
हां. हो, तर बघू आता नेट बॉलिंगला बोलवलं तर बोलवलं तर बोलू.
हां, तर मग नेट म्हणजे IPLच्या वेळी नेट बॉलिंगला बोलावलं तर, नेट बॉलिंगला बोलावलं.
हां, IPLच्या वेळी नेट बॉलिंग.
मग आता हे सगळं करताना तू अभ्यास पण मॅनेज करतोयस का आत्ता ते बॅक फुटला आहे?
आता तर मी आता 6-7 महिने तर अभ्यास केलाच नाही.
हां हां, second year commerce.
असं मी सेकंड इयरला आहे. Commerce, BCom.
हां, कुठल्या कॉलेजला आहेस?
आता रिजवी कॉलेज.
अच्छा, रिझवीला आहेस. ओके ओके.
हां, ते त्यांचं पण खूप म्हणजे ते सपोर्ट करतात, काय असला तर फोन करतात.
हां,
आणि सांगतात.
आणि आता तू क्लब CCI
हां, आता CCIला जॉईन होत झालं.
CCIला जॉईन केलं, म्हणजे आता तुझं मुंबईच्या दिशेने, म्हणजे मुंबईच्या टीममध्ये एंट्री मिळण्याच्या दृष्टीने हे सगळे तुझे प्रयत्न चालू आहेत.
हां,
नाही, पण एका वर्षामध्ये एका योग्य कोचकडे गेल्यानंतर कसं प्रोग्रेशन होऊ शकतं? एक ॲक्शनमध्ये चेंज केल्यानंतर जी दुखापत झाली होती ती पण बाजूला जाऊ शकते. घरच्यांचा सगळ्यांचा सपोर्ट, अख्ख्या कम्युनिटीचा सपोर्ट, एवढा सगळा पाठीमागे असल्यावरती एका वर्षामध्ये नशीब पालटलं. अर्थात त्याच्यामागे भयंकर मेहनत आहे, भयंकर त्याच्यामागे कष्ट आहे, पण प्रेमच्या बाबतीमध्ये हे झालेलं आहे. त्याला आत्ता वर्ल्ड कपमध्ये संधी मिळो न मिळो, पण याच्या पुढे तो नक्कीच मुंबईसाठी खेळेल. आपल्याला लवकरच बहुतेक आपण अशी इच्छा व्यक्त करूया की IPLसाठी आणि नंतर इंडियाच्या मेन टीमसाठी खेळायला मिळेल, अशी आपण इच्छा मनापासून व्यक्त करूया. प्रेम, आज तू आम्हाला वेळ दिलास त्याच्याबद्दल खरोखर मनापासून धन्यवाद.
Thank you.
आत्ता मात्र आम्ही थांबतो. तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला हे तुम्ही आम्हाला नक्की कळवा. आम्ही बाकीचेही एपिसोड घेऊन नक्की येऊ. आत्ता मात्र आम्ही थांबतो. तुम्ही मात्र ऐकत राहा, बघत राहा आणि आमची वाट पाहत राहा. धन्यवाद.